दसरा असो वा दिवाळी, फक्त एका तासात बनवूया स्पेशल व्हेज थाळी, ज्यामध्ये आपण करत आहोत खसखस काजूची भाजी, मंचुरियन सारखे लागणारे मस्त कोबीचे कुरकुरीत पकोडे, गोडामध्ये करत आहोत कॅरमल फ्लेवरची मस्त अशी basundi आणि बरंच काही. या सर्व पदार्थांची नावं ऐकून तोंडाला पाणी सुटलं असेल तर इथे आपण आता वेळ वाया न घालवता लगेच या स्पेशल व्हेज थाळीला सुरुवात करूया. दसरा अगदी जवळ आलेला आहे आणि दसऱ्याच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आज आपण दसरा स्पेशल थाळी करत आहोत. हॅलो, नमस्कार, मी सोनल Mejwani by Sonal तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते आणि आजची आपली ही दसरा स्पेशल थाळीतले पदार्थ करायला सुरुवात करूया. तर यातले जे पदार्थ आहेत ते अगदी सोपे आहेत. तुम्ही बघितलं तर आपण basundi केलेली आहे, पण नेहमीच्या बासुंदीपेक्षा थोडीशी वेगळी केलेली आहे. त्यानंतर एक मस्त अशी मी भाजी तयार केलेली आहे, ज्यामध्ये आपण काजू आणि खसखस वापरणार आहोत. ही भाजी इतकी अप्रतिम लागते, जर तुम्ही केली नसाल तर एकदा नक्की करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर चला आजची आपली ही दसरा स्पेशल थाळी करायला सुरुवात करूया. तर आपल्या या थाळीची सुरुवात आपण गोडाने करू. त्यासाठी सगळ्यात आधी आपण इथे दूध घेतलेलं आहे. तर हे फुल फॅट मिल्क असताना जे पॅकेटमध्ये मिळतं ते घ्या, किंवा जरी तुम्ही असे सुटं दूध मिळतं गवळीकडे वगैरे ते घेतलं तरी चालेल, पण म्हशीचं दूध घ्या, म्हणजे त्याला खूप वेळ आटवायची गरज पडत नाही आणि त्याची ही जी basundi आहे ना ती छान घट्ट होते. तर हे इथे आपण फुल फॅट मिल्क मी घेतलेलं आहे 1 लिटर आणि आता याला उकळवून घेऊ. उकळी आल्यानंतर याला आपल्याला छान आटवून घ्यायचं आहे. तर मी इथे 40% इतकं आटवून घेते आणि 60% मला हे दूध लागणार आहे. म्हणजे मला basundi खूप घट्ट नको किंवा खूप पातळही नको. तुम्हाला basundi कशी आवडते, घट्ट पातळ, त्याप्रमाणे तुम्ही हे कमी जास्त करू शकता. जवळजवळ 30% आपण जर ही आटवली आणि 70% ठेवली तर यामध्ये आपण बरेच काही अजून पदार्थ घालणार आहोत, इन्ग्रेडियंट घालणार आहोत, ज्यामुळे ही अजूनच घट्ट होते. म्हणूनच मी तुम्हाला इथे सांगते की जर तुम्हाला खूप घट्ट आवडत असेल तर तुम्ही 40% याला आटवा, नाही तर 30% आटवा, म्हणजे एकदम परफेक्ट टेक्स्चरची तुमची ही basundi तयार होणार. तर हे बघा, इथे असं हलवत हलवत हे दूध छान आटवून घ्यायचं आहे. ही जी बाजूला साय लागलेली आहे ती पण काढून घ्यायची, म्हणजे आपली ही जी basundi आहे ना ती छान अशी मलाईदार तयार होते. आता इथे हे जे दूध आहे ते 40% कमी झालेलं आहे, आटलेलं आहे.
आता आपली ही जी बासुंदी आहे ना ती मस्त घट्ट व्हावी त्यासाठी एक पावडर तयार करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी मी इथे एका मिक्सरच्या पॉटमध्ये थोडेसे काजू, म्हणजे 3-4 काजू असेल, 3-4 बदाम, थोडेसे पिस्ता इथे घेतलेले आहे आणि 3 वेलची अशी फोडून घेतली, म्हणजे काढून घेतली आणि ती पण या मिक्सरच्या पॉटमध्येच घातलेली आहे. आणि आता याला छान बारीक पावडर तयार करून घेऊ. तर मिक्सरची बटन ऑन ऑफ करत करत आपण हे एक छान असं पावडर तयार करून घेऊ. तर हे बघा किती छान आपलं हे पावडर तयार झालेलं आहे ना. तर ही जी ड्रायफ्रूटची पावडर आहे ती आपल्याला या दुधामध्ये घालायची आहे, त्यामुळे आपली जी बासुंदी आहे ती छान घट्ट होते. बरेच जण बासुंदीमध्ये खवा वगैरे घालतात, पण अजिबात काहीच घालायची गरज नाही. थोडंसं आपण दूध आटवलं आणि ही जी पावडर आहे, जर आता आपण ड्रायफ्रूट्स असे कट करून घातले ना तर एवढा थिकनेस नाही येत, पण अशी जर तुम्ही घातली तर ती छान शिजते पण, म्हणजे हे जे ड्रायफ्रूट्स आहेत ते या दुधामध्ये छान शिजतात सुद्धा आणि त्यामुळे आपल्या या बासुंदीला छान घट्टपणा सुद्धा येतो. तर हे बघा, ही पावडर आपण यामध्ये घातली आणि छान मिक्स करून घेऊ. सोबतच यामध्ये मी थोडीशी चारोळी घातलेली आहे, 1 चमचा. त्यानंतर 5 ते 6 केशरच्या काड्या सुद्धा घालू, त्याने रंग छान येईल आणि अजून आपल्याला परत दुसरं काहीच घालायची गरज नाही. आता याला छान मिक्स करून घेऊ. जर आता तुम्हाला कॅरमल फ्लेवरची नसेल करायची, जसं आज आपण करत आहोत, तर इथेच या स्टेजला तुम्ही साखर घालू शकता. आता कॅरमल फ्लेवरचं आपली ही बासुंदी करण्यासाठी मी अर्धा कप साखर घेतली. इथे आपलं दूध 1 लिटर होतं, त्यासाठी अर्धा कप साखर घेतली आणि त्याला या पद्धतीने असं मेल्ट करून घेतलं. तर साखर अशी विरघळतपर्यंत, कॅरमल त्याचं होतपर्यंत त्याला असं करून घ्यायचं आहे. तर हे बघा, साखर पूर्ण विरघळलेली आहे. आता यामध्ये जे आपण दूध गरम करून घेतलं आहे ना, तर त्यापैकीच थोडंसं दूध घालते. हे दूध अगदी सावकाश घालायचं, कारण हे पटकन असं वर येतं. थोडं थोडं दूध यामध्ये घालायचं. तर मी 2 ते 3 पळी यामध्ये दूध घालत आहे आणि हे छान मिक्स करू. तर हे बघा, मी किती सावकाशपणे घातलं ना, कारण हे असं पटकन वर येतं, फेस येतो, तर एकदम जरा सावकाश घाला. तर हे बघा, आता हे छान मिक्स करून झालेलं आहे. गॅस मी कमी ठेवलेला होता आणि कमी गॅसवर ही सगळी प्रोसेस तयार केलेली आहे. आता जी आपली बासुंदी तयार झालेली आहे किंवा दूध आटलेलं आहे, यामध्ये हे कॅरमल घालू आणि छान मिक्स करून घेऊ. तर हे बघा, किती सुंदर रंग आलेला आहे आपल्या या बासुंदीला. तर आपली ही बासुंदी मस्त तयार आहे. हे झाल्यानंतर, हे घातल्यानंतर मी फक्त एक उकळी येऊ दिली आणि गॅस बंद केला. तर आपली ही कॅरमल फ्लेवरची बासुंदी तयार आहे. आता मी वरून थोडेसे परत पिस्ता आणि बदामचे काप घातले. ऑप्शनल आहे, परत नंतर घालायची गरज नाही, पण अजून चांगलं दिसावं म्हणून मी इथे हे घालत आहे. तर दिसतंय ना किती मस्त आपली ही बासुंदी तयार आहे.
तर चला आता आपण ही बाजूला ठेवू आणि आपल्या या दसरा स्पेशल थाळीतला पुढचा पदार्थ करायला घेऊ. तर पुढचा पदार्थ आपण करत आहोत काजू आणि खसखसची भाजी. ही जी भाजी आहे ना बऱ्याच म्हणजे नाही मिळणार तुम्हाला इंटरनेटवरती कुठेच, कारण हे एक इन्व्हेन्शन आहे. तर ही जी रेसिपी आहे ही माझ्या मम्मीने एकदा केली होती, अतिशय आवडली, त्याच्यामुळे आता ती खूपदा रिपीट होते. तर त्यासाठी मी इथे एका कढईमध्ये थोडंसं तेल घेतलेलं आहे. तर इथे आपल्याला कांदा आणि टोमॅटो भाजून घ्यायचा आहे. तर मी एक मीडियम साईजचा कांदा आणि एक मीडियम साईजचा टोमॅटो मोठा मोठा चिरून घेतला आणि याला छान भाजून घेऊ. हा कांदा टोमॅटो भाजतानाच मी इथे 5-6 मिरे आणि एक वेलची घेतली आणि ती पण यामध्ये घातली. हे सोबतच सगळं भाजून घेऊ. तर कांदा आणि टोमॅटो थोडासा सॉफ्ट होतपर्यंत भाजू. हा भाजून झालेला आहे, आता आपण काढून घेऊ आणि थंड करून घेऊ. आता याच कढईमध्ये मी अर्धी वाटी काजू घेतले आणि हे काजू छान तळून घ्यायचे आहे. तर कमी गॅसवर लाईट गोल्डन रंग येतपर्यंत हे काजू तळून घेऊ. तर हे बघा असा रंग येतपर्यंत मी हे काजू तळून घेतले. आपण आता हे पण काढून घेऊ. आता यामध्ये एक तमालपत्र घातलं आणि जे आपण कांदा टोमॅटो भाजून ठेवलं होतं ते पण थंड झालेलं आहे. त्याची प्युरी तयार केली, त्याची पेस्ट तयार केली आणि ती यामध्ये घातली. ती 1-2 मिनिटं छान परतवून घेऊ. ही पेस्ट परततपर्यंत आपण जी खसखस भिजत घातलेली आहे, कारण आज आपण काजू आणि खसखसची भाजी करत आहोत, तर मी इथे 2 तास आधी ही खसखस भिजत घातली. कमीत कमी अर्धा ते 1 तास तुम्ही खसखस भिजत घाला, म्हणजे ही बारीक वाटली जाते. तर आता यातलं पाणी सगळं काढून घेतलं आणि ज्यामध्ये आपण वाटण तयार करून घेतलं होतं ना, त्याच मिक्सरच्या पॉटमध्ये मी ही खसखस पण वाटून घेतली आणि आता ही खसखस यामध्ये घालू आणि याला पण छान परतवून घेऊ. तर आता ही खसखस यामधून थोडंसं तेल सुटतपर्यंत आपल्याला ही भाजून घ्यायची आहे. कमी गॅसवर 1 ते 2 मिनिटं भाजून घ्या. झाकून ठेवा, म्हणजे ही जळणार नाही किंवा करपणार नाही. असं मी म्हणत आहे तरी पण माझी ही जी खसखस आहे ती खाली करपलेली आहे, कारण मी परत दुसऱ्या कामाला चालली गेली होती, म्हणजे किचनपासून थोडी लांब होती, त्याच्यामुळे ही खसखस खाली करपली. पण तुम्ही असं करू नका. तर हे बघा आता आपल्या या खसखसमधून छान तेल सुटायला लागलेलं आहे. तर यामध्ये सगळे सुके मसाले घालू, ज्यामध्ये अर्धा चमचा हळद घातली, 2 चमचे मी इथे तिखट घालत आहे, 1.5 चमचे मी इथे धणेजिरे पूड घातलेली आहे आणि हो, यामध्ये आलं लसूण पेस्ट पण घालायची होती. तर जेव्हा आपण पेस्ट घातली ना ही कांदा टोमॅटोची, तेव्हाच मी थोडीशी आलं लसूण पेस्ट, 1 चमचा आलं लसूण पेस्ट सुद्धा घातली आणि ती पण छान परतवून घेतली. आता इथे चवीपुरता मीठ घालायचं आहे आणि थोडीशी अर्धा चमचा साखर सुद्धा घालू आणि आता हे सगळं छान मिक्स करून घेऊ.
या मसाल्यांमधून मस्त तेल सुटतपर्यंत छान हे परतून घेऊ. गॅस कमी ठेवायचा आहे आणि जर थोडं खाली करपत असेल तर अगदी थोडं 2-3 चमचे यामध्ये पाणी घाला, म्हणजे करपणार नाही आणि झाकून याला छान तेल सुटतपर्यंत परतवून घेऊ. तर हे बघा किती सुंदर झालेली आहे, मस्त तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये आवडीनुसार पाणी घालायचं, जशी तुम्हाला ग्रेव्ही किंवा जशी तुम्हाला थिकनेस पाहिजे या भाजीची तशी ठेवा. तर हे बघा इथे खूप ही ड्राय नको आणि खूप पातळही नको, मीडियम जी ग्रेव्ही असते ना तशी आपल्याला ही ग्रेव्ही तयार करून घ्यायची आहे. तर खसखसची भाजी या पद्धतीचीच खूप छान लागते. तर मस्त आपली ही खसखसची भाजी बघा किती सुंदर रंग आलेला आहे, छान तेल सुटलेलं आहे, मस्त तरी आलेली आहे. वरून मी इथे कसुरी मेथी घातली आणि जे आपण सुरुवातीला काजू तळून घेतले होते आता हे पण यामध्ये घालू आणि फक्त 1 मिनिट आपण झाकण ठेवून याला छान शिजू देऊ आणि आपली ही खसखस काजूची भाजी तयार आहे. इथे एक महत्त्वाची टिप आहे, जेव्हा खसखस आपण घालतो तर खसखस आपल्याला थोडीशी चांगली शिजवायची आहे. 10 ते 12 मिनिटं आपल्याला खसखस शिजवायला लागतात. तर हे बघा मस्त आपली ही भाजी तयार झाली ना. सगळ्यात शेवटी यामध्ये थोडा गरम मसाला घालू, थोडी कोथिंबीर घालू आणि गॅस बंद करून आता ही जी भाजी आहे ती बाजूला ठेवू आणि आता आपल्या या थाळीमधला तिसरा पदार्थ करायला घेऊ. त्यासाठी मी इथे एका पॅनमध्ये थोडेसे शेंगदाणे घेतले, 1 चमचा धणे घेऊ, 1 चमचा पांढरे तीळ घेऊ, त्यानंतर अर्धा चमचा बडीशेप आणि अर्धा चमचा जिरे घेतलं आणि हे छान भाजून घेऊ. तर असं खरपूस सुगंध येतपर्यंत किंवा थोडेसे हे गरम होतपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर हे बघा हे छान भाजून झालेलं आहे. आता हे थंड करून घेऊ आणि मिक्सरमधून बारीक करून घेऊ. तर हे बघा छान अशी पावडर तयार करून घेतली. आता याच पॅनमध्ये मी 2 टेबलस्पून इतकं बेसन घेतलं आणि ते पण छान भाजून घेतलेलं आहे. तर खरपूस कमी गॅसवरती 5 मिनिटं हे भाजून घेऊ. त्यानंतर एका कढईमध्ये 2 टेबलस्पून तेल घेऊ, त्यामध्ये अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट घातली. त्यानंतर इथे ही भेंडी घालायची आहे. तर मी पाव किलो भेंडी अशी उभी चिरून घेतलेली आहे या पद्धतीने, म्हणजे एका भेंडीचे पहिले 2 भाग आणि त्यानंतर जे छोटी झाली ना त्याच्यानंतर त्याचे 4 भाग असे मी करून घेतले. आणि ही भेंडी आता आपण 5-7 मिनिटं छान शिजवून घेऊ. तर कमी गॅसवरती आपण ही भेंडी छान 5 मिनिटं शिजवून घेतली. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं, जे भाजलेलं बेसन आहे ते घालू. त्यानंतर अर्धा चमचा इथे हळद घातली, 1 चमचा मी इथे तिखट घातलेला आहे आणि जे आपण आता बारीक पावडर तयार करून घेतली ती पण यामध्ये घालू आणि फक्त याला आता छान मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आमचूर पावडर घालायचं विसरायचं नाही, आमचूर पावडरने खूप छान चव येते भेंडीला.
जर तुम्हाला आमचूर पावडर आवडत नसेल किंवा जर तुमच्याकडे नसेल तर अर्धा लिंबू यामध्ये पिळून घ्यायचा आणि हे छान मिक्स करून घेऊ. यावरती झाकण ठेवू आणि फक्त 2 मिनिटं वाफ काढू. तर हे बघा, इथे 2 मिनिटं झालेले आहे आणि आपली ही मस्त अशी अगदी साधी सोपी मसाला भेंडी तयार आहे. ही जी भाजी आहे ना, म्हणजे ही भाजी पण नाही म्हणता येणार, याला तुम्ही तोंडी लावू शकता किंवा असंच खाण्यासाठी किंवा मग फक्त पराठे वगैरे करायचे त्यासोबत पण अशी भेंडी छान लागते. वरून कोथिंबीर घातली आणि आपली ही भेंडीची भाजी तयार झाली. आता आपण कढी तयार करायला घेऊ. तर जर जेवणामध्ये ताक, कढी, मठ्ठा नसेल ना तर जेवणच जात नाही. आता हे जे मस्त कढी आहे ना ती तयार करून घेऊ. त्यासाठी मी अर्धा कप दही घेतलं, त्यामध्ये 3 टेबलस्पून इतकं बेसन घातलेलं आहे. खूप भरून नाही घातलं, 3 टेबलस्पून. त्यानंतर त्यामध्ये थोडंसं आलं लसूण पेस्ट घातली, छान मिक्स केलं आणि पाणी घालून या पद्धतीने हे असं तयार करून घ्यायचं, छान पातळ करून घ्यायचं. आता आपण याला फोडणी देऊ. त्यासाठी मी इथे एका पातेल्यामध्ये थोडंसं तेल घेतलं. कढीमध्ये खूप तेल घालायचं नाही, अगदी थोडं घालायचं. तेल छान गरम झालं की यामध्ये सुरुवातीला 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या अशा बारीक करून घेतल्या, त्या घालू आणि गुलाबी रंगावरती ही छान परतून घेऊ. लगेचच यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे घालू. थोडेसे मी मेथी दाणे घालत आहे, मला कढीमध्ये मेथी दाणे अतिशय आवडतात. त्यानंतर यामध्ये 2 मिरच्या अशा मोठ्या कट करून घेतल्या, त्या घातल्या. थोडासा कढीपत्ता घालू आणि आता हे छान असं मिक्स करून घेऊ. तर तेल आपल्याला खूप कमी घालायचं आहे ना, त्याच्यामुळे फक्त कढीपत्ता, मिरची ही सगळी तेलामध्ये फुटतपर्यंत एवढंच आपल्याला तेल घालायचं आहे. आता यामध्ये पाव चमचा मी हळद घातली, पाव चमचा हिंग घातलं आणि आता यामध्ये हे जे आपण दही मिसळून घेतलं होतं, मिक्स करून घेतलं होतं ते यामध्ये घालू. गरजेनुसार पाणी घालू. आम्हाला जरा पातळ कढी आवडते म्हणून मी इथे नंतर परत 1 कप इतकं पाणी घातलेलं आहे. तर हे बघा, या पद्धतीची आपली ही कढी तयार आहे. म्हणजे अशी कन्सिस्टन्सी आम्हाला लागते. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालू आणि याला छान एक उकळी येऊ देऊ. कढीला असं खूप उकळवायचं नाही, फक्त चांगला फेस येतपर्यंत किंवा अशी फक्त उकळी फुटतपर्यंतच उकळवायचं, असं खूप वेळपर्यंत उकळवायचं नाही, नाहीतर कढी फाटू शकते. तर हे बघा, आपली ही मस्त अशी कढी तयार झालेली आहे. वरून मी कोथिंबीर घातली आणि हे बघा, दिसतंय ना, छान असा फेस आलेला आहे. तर आपली ही कढी पण तयार आहे. कढी बाजूला ठेवू आणि आता सगळा शेवटचा पदार्थ म्हणजे भजे करायला घेऊ. तर ताटामध्ये भजीशिवाय तर मजा नाही. तर आज आपण कोबीची भजी तयार करू. त्यासाठी मी थोडासा कोबी असा चिरून घेतला, तर हा 1.5 कप कोबी आहे. त्यानंतर मिरची आहे, 2 मिरच्या मी अगदी बारीक चिरून घेतल्या आणि वरून थोडी कोथिंबीर घातलेली आहे. आता यामध्ये अर्धा कप बेसन घातलं. त्यानंतर पाव कप इथे तांदळाचं पीठ घातलेलं आहे. तर तांदळाच्या पिठाने छान अशी कुरकुरीत आपली ही भजी तयार होते. चवीपुरतं मीठ यामध्ये घालू आणि इथे मी ओवा आणि तीळ घालायचं विसरले आहे, तुम्ही नक्की घाला. त्यानंतर थोडीशी हळद, थोडंसं आलं लसूण पेस्ट इथे घालायची आहे. आपण मिरची घातली आहे तर तिखट नाही घातलं तरी चालेल, पण मी थोडंसं तिखट पण यामध्ये घालते, थोडं धणे जिरे पूड घालते आणि हे छान मिक्स करून घेऊ. सुरुवातीला असंच मिक्स करायचं कारण कोबीमध्ये थोडं मॉइश्चर असतं आणि कोबी जितपत म्हणजे तुम्हाला कसं बारीक चिरायचं आहे, जाड चिरायचं आहे तसं तुम्ही चिरू शकता. मी असा उभा आणि थोडासा बारीक असा चिरून घेतलेला आहे आणि आता हे छान मिक्स करून घेऊ. आता यामध्ये बसेल इतकं पाणी घालू. यामध्ये आमचूर पावडर घालायचं विसरायचं नाही, खूप छान चव येते. आणि आता हे छान मिक्स करून घेऊ. सुरुवातीलाच खूप पाणी नाही घालायचं, थोडं थोडं पाणी घालून मी इथे छान मिक्स करून घेतलेलं आहे. मला थोडंसं बेसन कमी वाटलं म्हणून मी परत पाव कप बेसन यामध्ये घातलं आणि या पद्धतीने या कन्सिस्टन्सीचं हे मी भज्याचं पीठ भिजवून घेतलेलं आहे. तर हे बघा, असं मी इथे भिजवलेलं आहे. आता मस्त आपलं हे पीठ तयार आहे. आता भजी तळून घेऊ. तर त्यासाठी बाजूला मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि छान असा गरम तेलामध्ये मीडियम गॅसवरती आपण ही भजी तळून घेऊ. तर जेव्हा आपण भजी तळतो ना तेव्हा गॅस मोठा ठेवायचा आणि एकदा का भजी सगळी सोडून झाली त्यानंतर मीडियम गॅसवरती आपल्याला ही भजी मस्त तळून घ्यायची आहे. तर असं पलटवून वगैरे छान सगळीकडून मस्त असा रंग, एकसारखा रंग येतपर्यंत ही भजी तळून घेऊ. तर बघताना किती सुंदर रंग आलेला आहे. मस्त आपली ही कोबीची भजी तयार आहे. यामध्ये जे आपण तांदळाचं पीठ घातलं आहे त्याच्यामुळे ही भजी मस्त कुरकुरीत होते आणि बराच वेळपर्यंत मस्त कुरकुरीत राहते. तर एकदा ही कोबीची भजी नक्की ट्राय करा. तर चला, आपल्या या थाळीमधले सगळे पदार्थ तयार झालेले आहे. सॅलड पण मी कट करून घेतलेला आहे. वरण भाताचा कुकर मी सुरुवातीलाच लावून घेतला आणि चपाती पण करून घेतलेली आहे. तर आज मी नॉर्मल आपली नेहमीची घडीची चपाती, घडीची पोळी असते ना, तशीच केलेली आहे. तुम्ही यासोबत कुठलाही पराठा करू शकता किंवा पुरी वगैरे पण करू शकता. तर हे बघा, मस्त आपली ही थाळी सजलेली आहे. बघितलं ना किती सुंदर आपली ही थाळी दिसत आहे. यामध्ये आज आपण केलेला आहे काजू खसखसची भाजी जी अप्रतिम लागते. त्यानंतर मस्त मसाला भेंडी, गरमागरम आणि मस्त फ्लेवरफुल अशी कढी आणि कॅरमल फ्लेवरची basundi जी अप्रतिम झाली होती. त्यानंतर सॅलड ठेवलेला आहे, कोबीची भजी आहे, चपाती आहे आणि वरण भात आहे. हा संपूर्ण स्वयंपाक मी एका तासात तयार केलेला आहे. सुरुवातीला सगळी तयारी करून घ्यायची आणि सगळी तयारीला फक्त अर्धा तास लागतो आणि त्यानंतर हे सगळे पदार्थ एकदाच करायला घ्यायचे. आता माझ्याकडे 4 बर्नरचा गॅस आहे, त्याच्यामुळे एक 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 मी फोडणी घालते आणि लगेच सगळं तयार करते.
बघितलं किती सोपी आपली ही थाळी आहे. थोडीशी पूर्वतयारी जर करून घेतली तर अगदी एका तासात आपण ही दसरा स्पेशल थाळी तयार करू शकतो. आणि यातले जे पदार्थ आहेत ते पण करायला अगदी सोपे आहे, नेहमी मधलेच आहे, पण थोडंसं काहीतरी ट्विस्ट अँड व्हेरिएशन करून आपण हे आज तयार केलेले आहे. तर तुम्हाला या पदार्थांपैकी कुठला पदार्थ जास्त आवडला मला कमेंट करायला विसरू नका. तर आजची ही दसरा स्पेशल थाळी जर तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक करा, व्हिडिओला हाईप करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि हो, तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीसोबत शेअर करा, जेणेकरून माझ्या या छान छान रेसिपीज त्यांच्यापर्यंत पण पोहोचेल. तर चला पुन्हा भेटते अशाच एका मस्त रेसिपीसोबत उद्या दुपारी 2 वाजता. तोपर्यंत धन्यवाद.